नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी नोकरी मराठी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी काही भरती आहे त्या संदर्भामध्ये आपण एक व्हिडिओ टाकलेला होता. त्या व्हिडिओमध्ये आपण जी काही भरती निघालेली, नेमके कोणत्या पोस्ट आहे, कोणत्या पदासाठी काय पात्रता असेल, पगार किती असेल, किती पोस्ट आहे, सगळ्यांची माहिती आपण त्यामध्ये दिलेली होती. नेमक्या काय काय चुका करू नये किंवा कोणकोणत्या अर्ज करताना विद्यार्थ्यांकडून चुका होतात, काय काय तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे, जी संपूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेली. नसेल बघितला व्हिडिओ तर आत्ताच जाऊन आपल्या या ठिकाणी चॅनलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता किंवा मी पिन केलेला आहे तिथेही पाहू शकता. आता या भरती संदर्भात भरपूर जे काही प्रश्न आहेत ते विद्यार्थी मित्रांनी आपल्याला कमेंट बॉक्समध्ये विचारलेले होते, त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठलाही पार्ट स्किप करायचा नाही. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करायचं आहे. आता सगळ्यात पहिला प्रश्न होता की एकाने प्रश्न विचारलेला होता की टायपिंग लागेल का, तर जाहिरातीमध्ये कुठेही मेन्शन नाही आहे की तुम्हाला टायपिंग लागेल असं लिपिक पदासाठी. त्या ठिकाणी डायरेक्टली तुमचा जो काही MSCIT जो कोर्स आहे तो MSCIT किंवा संगणक तुमच्याकडे तुम्ही वापरलं आहे किंवा तुमच्याकडे तसं सर्टिफिकेट आहे, MSCIT कोर्सच आहे तो, पण त्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे C dot वगैरे असे जे कोर्सेस आहेत ते जर तुम्ही केलेले असतील तर ते सुद्धा सर्टिफिकेट व्हॅलिड आहे. त्यामुळे MSCIT आणि तत्सम जे काही सर्टिफिकेट आहे ते सुद्धा तुम्ही अपलोड करू शकता किंवा त्याची डिटेल्स तुम्ही फॉर्म भरताना टाकू शकता. आता ज्या जाहिरातीमध्ये कुठेही सांगितलेलं नाही की तुम्हाला टायपिंग पाहिजे, जसं इतर जाहिरातींमध्ये सांगितलेलं असतं की तुम्हाला टायपिंग पाहिजे, 30 शब्द प्रति मिनिट, 40 शब्द प्रति मिनिट, मराठी पाहिजे, इंग्लिश पाहिजे, असं संपूर्ण डिटेल्स त्या ठिकाणी दिलेले असतात, परंतु या भरतीमध्ये कुठेही दिलेलं नाही आहे. पुढची गोष्ट अशी आहे की एका विद्यार्थ्याचा प्रश्न होता की जसं वयोमर्यादा 31 वर्ष दिलेली तर त्यामध्ये काही वाढ होईल का? तर हो मित्रांनो, जनरल कॅटेगरीसाठी जे काही वयोमर्यादा आहे ती 38 वर्षांपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. यासोबतच तुम्हाला OBC आणि SC ST कॅटेगरीमध्ये जर असाल तुम्ही विद्यार्थी तर तुम्हाला 5 वर्षाची या ठिकाणी सूट मिळणार आहे. म्हणजे रिझर्व्ह कॅटेगरीमधले विद्यार्थी ते 43 वर्षापर्यंत या ठिकाणी अर्ज करू शकता आणि इतर सर्व विद्यार्थ्यांना 38 वर्षांपर्यंत अर्ज करता येणार आहे. त्यामुळे जे कोणी जनरल कॅटेगरीमधले विद्यार्थी असतील, तुमचे मित्र मैत्रिणी भाऊ बहिणी असतील, तुमच्या घरामधले तुमचे नातेवाईक असतील, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून ते सुद्धा फॉर्म भरतील. त्यानंतर एक महत्त्वाची अपडेट मित्रांनो, यामधल्या 70% जागा या लातूर जिल्ह्यातील जे काही विद्यार्थी त्यांच्यासाठीच आहेत. उरलेल्या 30% जागा या बाहेरच्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. त्या पद्धतीने याचं जे काही वर्गीकरण केलेलं आहे. सगळ्यात शेवटची महत्त्वाची गोष्ट, जसं मी सांगितलेलं होतं, जसं वाहन चालक पद आहे किंवा सबऑर्डिनेट स्टाफ आहे किंवा शिपाई जे काही पद आहे असेल तर या पदांसाठी मी तुम्हाला सांगितलेलं होतं की तुम्हाला 12वीमध्ये 60% मिळणं गरजेचं आहे आणि ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशनमध्ये सुद्धा तुम्हाला 60% मार्क मिळणं गरजेचं आहे. परंतु त्या जाहिरातीमध्ये कुठे असं मेन्शन केलेलं नाही आहे किंवा दिलेलं नाही आहे की समजा तुम्ही जर राखीव प्रवर्गामधील असाल, म्हणजे OBC असाल किंवा SC ST किंवा NT कुठल्याही कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला मार्कांमध्ये रिलॅक्सेशन दिलं जाईल, असं कुठेही सांगितलेलं नाही आहे. जर त्या संदर्भामध्ये जर माझ्याकडे अपडेट आली तर मी तुम्हाला ती नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून ती तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तुम्हाला जर अजून काही अपडेट्स पाहिजे असतील तर आपलं टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप हा सुद्धा आपण तयार केलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकता. त्या ठिकाणी मी रोजच्या रोज अपडेट्स टाकत असतो, नोट्स वगैरे त्या पण तुम्हाला तिथं मिळून जातील. आता राहिला प्रश्न नेमका अभ्यास कुठून करायचा, तर लिपिक पद असो किंवा शिपाई पद असो यासाठीचा सरळ सेवा भरती ही, त्यामुळे तुम्हाला मराठी व्याकरण करावं लागणार आहे, इंग्रजी व्याकरण करावं लागणार आहे, गणित बुद्धिमत्ता तर 100% करावं लागणार आहे आणि यासोबतच जनरल नॉलेज पण करावं लागेल. आता मराठी व्याकरणासाठी आपण हँड रिटन नोट्स इथे आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेलं आहे. तुम्हाला जर अजून GKचं सरळ सेवा ठोकळा पाहिजे असेल तर तुम्ही माझा हा जो नंबर दिलेला आहे, कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही मला मेसेज करू शकता, तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. ओके, ऑफर दिलेली मी सगळ्यांना माहिती आहे. ऑफरच्या काळामध्ये तुम्हाला 31 डिसेंबरपर्यंत जी ऑफर दिलेली त्याच प्राईजमध्ये तो तुम्हाला मिळणार आहे, अत्यंत नाममात्र किमतीत आहे. ठीक आहे, तर अजून जर तुमचे याबद्दल जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या अपडेट.